कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
चकमकीत एकूण 3 पुरुष नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले असून 25 लाखांचे बक्षीस असलेला माओवादी DKSZCM Sudhir उर्फ सुधाकर उर्फ मुरली देखील चकमकीत मारला गेला. चकमकीच्या ठिकाणाहून इन्सास रायफल, 303 रायफल आणि इतर शस्त्रसाठा जप्त करण्यात आले आहे. 2025मध्ये आतापर्यंत बस्तर रेंजमध्ये विविध चकमकीनंतर 100 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले आहेत. दंतेवाडा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री गौरव राय यांनी माहिती दिली की दंतेवाडा जिल्ह्यातील गीदम पोलीस स्टेशनच्या गिरसापारा, नेलगोडा, बोडगा आणि इकेली या गावांच्या सीमावर्ती भागात आणि विजापूर परिसरातील नक्षलवादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीच्या माहितीच्या आधारे दंतेवाडा DRG आणि बस्तर फायटर्सचे पथक माओवादी विरोधी कारवाईसाठी निघाले होते. या कारवाई दरम्यान आज 25/3/2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून माओवादी आणि सुरक्षा दलांमध्ये सतत गोळीबार सुरू होता. चकमकीनंतर शोध मोहिमेदरम्यान घटनास्थळावरून 3 पुरुष नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. सुरुवातीला एका माओवाद्याची ओळख दंडकारण्या स्पेशल झोनल कमिटी सदस्य सुधीर उर्फ सुधाकर उर्फ मुरली, 25 लाख बक्षीस, तेलंगणातील वारंगल जिल्ह्यातील रहिवासी म्हणून झाली आहे. इतर 2 माओवाद्यांची ओळख पटविण्यासाठी कारवाई केली जात आहे. चकमकीच्या ठिकाणाहून इन्सास रायफल, 303 रायफल, 12 बोर रायफल आणि इतर स्फोटके आणि दैनंदिन वापराच्या वस्तू जप्त करण्यात आले आहे. प्रतिनिधी रवी बारसांगडी.
26 मार्च को हमें आसूचना प्राप्त हुई अपने मुखबिर तंत्र से कि दंतेवाड़ा और बीजापुर के सीमावर्ती इलाके, जो कि अबूझमाड़ का इलाका है, वहाँ पर 10 से 12 माओवादियों की उपस्थिति की आसूचना, सटीक आसूचना पर एक जॉइंट ऑपरेशन प्लान तैयार किया गया। इस ऑपरेशन में DRG Dantewada ऑपरेशन में गई। ये लोग आज जो 25 मार्च को सुबह मुठभेड़ हुआ है, रुक रुक कर थोड़ी देर तक मुठभेड़ चला। मुठभेड़ के पश्चात सर्चिंग अभियान जारी हुआ। सर्चिंग अभियान में कुल 3 माओवादी का शव बरामद हुआ है, साथ ही में ऑटोमेटिक वेपन भी बरामद हुए हैं और भी सामग्री बरामद हुई है। अभी टीम सर्च अभियान के पश्चात वापसी कर रही है। जो आगे की जानकारी है, उनका आइडेंटिफिकेशन और वगैरह, वो सारी डिटेल्स आपको पृथक से दी जाएगी।
सर, अभी ये किसी का आइडेंटिफाई नहीं हो पाया कोई भी बॉडी?
अभी तक कोई आइडेंटिफाई नहीं हो पाया है। बाकी एक बार टीम आ जाएगा तो हम लोग उसमें क्लियर कर पाएंगे कि कोई सीनियर कैडर इसमें है कि नहीं।
सर, मुठभेड़ स्थल में कोई बड़े नक्सली लीडर के होने की सूचना थी क्या?
हमारे पास सूचना जो थी उस हिसाब से कोई बड़ा कैडर होना चाहिए। बाकी तो फिर इनकाउंटर के बाद जब आइडेंटिफाई कर पाएंगे तभी हम लोग क्लियर करेंगे कि कौन न्यूट्रलाइज हुआ है।
सर, वेपन कौन से बरामद?
वेपन ऑटोमेटिक वेपन है, अभी नेटवर्क पूरा होने की वजह से क्लियर नहीं है, बट ऑटोमेटिक वेपन रिपोर्ट हुआ है, ऑटोमेटिक वेपन रिकवर हुआ है।
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.